नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर माझ्याकडे बघा जे गाऊन फिटिंग करून असे बघा तुकडे उरलेले आहेत, त्यापासून आपण सुंदर अशी शॉपिंग बॅग बनवणार आहोत. बघा मोठ्या साईजची आपण बाजार वगैरे आणण्यासाठी भाजीपाला वगैरे. तर बघा असे हे स्लीव्ज पडलेले आहेत बघा पूर्ण गाऊनच्या, भरपूर वेगवेगळे कलर आहेत बघा अशा पद्धतीने. तर आता कसे करायचे तुम्हाला दाखवते मी. आता बघा आपण एका पार्टला आहेत ना ज्या तीन स्लीव्ज आहेत ना त्या अशा पद्धतीने बघा आपण जॉईंट करून घेणार आहोत. बघा अशा एकावरती एक सरळ ठेवायच्या, म्हणजे आपल्या मोठ्या साईजचं बघा असं तयार होईल. बघा भरपूर अशी मोठी साईज तयार होते. तर आपण हे स्टिच करून घेते आणि तुम्हाला दाखवते पण मी. तर आता आपण या ठिकाणी बघा स्टिचिंग बघणार आहोत. एक पार्ट बघा मी अगोदर तुम्हाला तयार करून दाखवते. इथं बघा आपण ज्या स्लीव्ज आहेत ना तुम्ही सरळ कापडे पण घेऊ शकता, तुमच्या असेल तर शिलाई एकत्र म्हणून उरलेले स्ट्रीप वगैरे जर असतील तर मोठ्या मोठ्या त्या पण घेऊ शकता. पण इथं बघा मजबूत असे हे आपले गाऊनचे कापड आहेत ते इथं मी यूज करत आहे. बघा एक शिलाई मारून घेतली आहे, मजबूतीसाठी पुन्हा एक दाबटीप देऊन घेत आहे. मस्त कॉटनचे कापड आहेत आणि दिसायला पण खूप छान आहे. बघा दुसरा पार्ट आहेत ना आपण एकदम आपण व्यवस्थित सरळ बसेल ना असं आपण ठेवून घ्यायचं आहे. एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मी एक शिलाई मारून घेतली आहे. आता आतमध्ये बघा खालच्या साईडने एक्स्ट्राचा कापड आहे तो तुम्ही कट केला तरी चालेल किंवा नाही कट केला तरी चालेल. याला मी बघा एक शिलाई मारून घेते, म्हणजे कट न करता व्यवस्थितपणे. बघा अशा पद्धतीने मी आता या ठिकाणी बघा आपले एक पार्ट तयार झाला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा सुद्धा पार्ट बघा तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. इथं बघा आपले दोन्ही पण पार्ट आहेत ना ते व्यवस्थित तयार झाले आहे. आता इथं बघा थोडेसे खालती वरती आहेत, आपण व्यवस्थित फोल्ड करायचे. इथं आपल्याला सरळ बघा कट करून घ्यायचं आहे एका साईडने आणि दुसऱ्या साईडने आपण सुद्धा राऊंड शेपमध्ये थोडंसं कट करून घ्यायचं आहे, ते सुद्धा खालती वरती आहेत बघा अशा पद्धतीने ठेवायचं व्यवस्थित असं गोल शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्याने आपल्या पिशवीचा आकार आहेत ना तो एकदम सुंदर येतो. आता इथं तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथं माप पण दाखवते. थोडंसं मला रुंदीला जास्त वाटत आहे म्हणून थोडंसं मी एक एक इंच थोडंसं छाटून घेत आहे साईडने. बघा अशा पद्धतीने खूप जास्त मोठी होईल रुंदीला पिशवी ना, म्हणून मी तर बघा थोडंसं कट करून घेतलं. आता तुम्हाला इथं मापसुद्धा मी दाखवणार आहे, तुम्ही इथं माप बघू शकता. इथं आपलं सतरा इंच आहे आणि रुंदी आहे ती वीस इंच आहे, म्हणजे सतरा आणि वीस इंच तर बघा आपले पार्ट आहेत ना ते तयार झाले आहेत.
आता एक पट्टी घेतली आहेत मी, ते तीन ते चार इंचाची एक पट्टी घ्यायची. इथं बघा फोल्ड आहेत एका साईडने, म्हणून इथं रुंदीला चार इंच घ्यायची आहे. आणि तीस इंच लांबीचे बघा आपल्याला म्हणजे दोन बेल्टला तीस इंच लांबीचं कापड घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं मी कट करून टाकत आहे, म्हणजे पंधरा इंचाचे आपले बेल्ट तयार करायचे आपल्याला, जास्त छोटे पण होत नाही आणि जास्त मोठे पण होत नाही. जास्त मोठे जर केले तर कसं ते खाली घसरत चालते पिशवी वगैरे आपली, त्याच्यामुळं छोटेच बनवायचे थोडेसे, म्हणजे सामान वगैरे पण भरपूर सारं आपल्याला घेता येत त्याच्यामध्ये. बघा व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला ज्या स्ट्रीप आहे ते तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही याला डबल शिलाई पण देऊ शकता दोन्ही साईडने कडेकडेने. मी ते सिंगल शिलाई मारून घेतली आहे. अशा पद्धतीने बघा आपला हा बेल्ट आहे ना तो तयार झाला आहे. आता बघायचे आपण दोन भाग करून घेऊ. आपले तीस इंच लांबी आहेत बघायची, म्हणजे आपले पंधरा पंधरा इंचाचे बेल्ट तयार होईल. आता मध्यभागी सेंटरला बघा आपण हे स्ट्रीप आहेत ना लावून घेऊ. मध्यभागी सेंटर काढायचा बघा, एकूण दोन इंच आणि एकूण दोन इंच सोडून अंतर हे स्ट्रीप जॉईंट करून घ्यायचे आहे. तुम्ही जर टेपने मोजलं तर, पण इथं मी बघा अंदाजाने लावून घेतले आहेत. आता दुसऱ्या पार्टला सुद्धा बघा आपण सेम याच पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. आता इथे एक पट्टी कट केली बघा मी अडीच ते तीन इंचाची. हे स्ट्रीप आहे याच्यावरती बघा अशी स उलटी ठेवली आहेत, एक शिलाई मारून घेतली आहे. शिलाई मारल्यानंतर बघा एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेतलं. आता हे बघा अशी फोल्ड करून घ्यायची आपण जी शिलाई मारला आहेत ना कापड पण व्यवस्थित कव्हर होऊन जातं. ज्या स्ट्रीप आहे त्यावरती पी करून घ्या. बघा अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अतिशय सुंदर पिशवी तयार झालेली आहेत आपली ही ना, दिसायला पण खूप छान दिसते. तुम्ही नंतर बघणारच आहेत. बघा अशा पद्धतीने आपण दुसरा पार्ट पण तयार करून घेऊ. आता ही पिशवी माझ्या ही रुंदीला भरपूर आहेत, वीस इंच आहे जवळजवळ, त्याच्यामुळे इथं मी बघा पट्टी जॉईन नाही केली साईडला. जर पिशवीची जर रुंदी कमी जर असते तर मी इथं पट्टी जॉईन करणार होते, पण मग रुंदी भरपूर आहेत म्हणून मी नाही जॉईन केली. बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण एक एक इंच अंतर सोडून द्यायचं आपल्याला. एक एक इंच अंतर सोडून जसं आपला सेप आहेत ना गोल्स त्याच पद्धतीने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मी इथं शिलाई मारून घेत आहे. घरच्या घरी एकदम टाकाऊपासून टिकाऊ अशी मजबूत अशी आपली शॉपिंग बॅग तयार होते. नक्की ट्राय करून बघा, बनवायला पण खूप सोपी आहे. आता इथं वरती थोडंसं जाड आहे बघा, थोडंसं फोल्ड करू आपण. इथं डबल फोल्ड करायचं, पायपिंग कसं करतो आपण सेम त्या पद्धतीने डबल फोल्ड करायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे. वरच्या साईडने थोडंसं सोडून द्या, डबल शिलाई करून घ्या तिथं व्यवस्थित लॉक करून ना. बघा अशा पद्धतीने आता मी व्यवस्थित डबल फोल्ड करून पूर्ण राऊंडला शिलाई मारून घेते.
व्यवस्थित छान बारीक पायपिंग सारखी आणि शिलाई पण आपली मजबूत होते आणि धागे दोरे पण निघणार नाही आणि एक्स्ट्रा कापड लावायची पण गरज नाही आपल्याला, म्हणून आपण एक इंच आहेत ना ते एक्स्ट्रा सोडलं होतं. इथं बघा आपण ते डबल पट्टी फोल्ड केली आहे, त्याच्यामुळे थोडंसं जाड होतं. व्यवस्थित शिलाई लॉक करून घ्यायची तिथं आपण साईडनं दोन्ही पण व्यवस्थित अशा पद्धतीने बघा आपली ही पिशवी आहे ना ती शिवून तयार झाली आहे. तुम्हाला मी सुईची करून दाखवते कसं दिसतं याचा फायनल लुक पिशवीचा. बघा आपल्या खूप सुंदर अशी आपली मोठ्या साईजची पिशवी तयार झाली आहे भाजीपाला वगैरे आणण्यासाठी. बघा किती सुंदर दिसत आहे, कोणी म्हणणार पण नाही. आपण बघा शिलाई कतरांपासून बनवली आहेत उरलेल्या कापडांपासून. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी असो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा आजच्या साईडने स्वतः तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा स्पेस आपल्या पिशवीमध्ये आहे आणि भरपूर मोठ्या साईजचा आहे, म्हणजे सामान पण वगैरे भरपूर मावू शकतं.